नमस्कार, हरे कृष्णा. आज आपण पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि विशेष म्हणजे पुरणपोळीसाठी जे पीठ मळायचं असतं ते पीठ कसं मळायचं, ते कसं तिंबवायचं, त्याची खास पद्धत जेणेकरून तुम्ही कितीही त्यात पुरण भरलं तरी पुरणपोळी फुटणार नाही, ती मी खास ट्रिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. पुरणपोळीसाठी इथे मी 2 वाट्या चणा डाळ घेतली आहे. त्या चणा डाळला स्वच्छ धुवून 2 तास भिजत ठेवलं होतं. आता भिजवलेली चणा डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे शिजवताना मी थोडंसं इथे तेलही घातलं होतं, म्हणजे त्या उतू जाणार नाही. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. चणा डाळ आपली शिजते तोपर्यंत आपण बाजूला इथे पीठ मळायला घेऊया. इथे मी 2 वाटी चणा डाळ घेतली होती, तर बरोबर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. एकदम बारीक गव्हाचं पीठ आणि फ्रेश गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यामध्ये अगदी पाव टीस्पून मी मीठ घातलं आहे. मिठाचं प्रमाण वाढवायचं नाही, नाहीतर मग पोळ्या वातड होतात. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. समजा जर तुम्ही नवशिके असाल तर तुम्ही 2 वाटी चणा डाळ घेतली तर त्याच्यासाठी 2.5 ते 3 वाट्या गव्हाचं पीठ घ्या. आणि जर तुम्हाला इथे मैदा वापरायचा असेल तरी तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ असंही वापरू शकता किंवा पूर्ण मैदासुद्धा इथे वापरू शकता. पीठ मळायला घेण्यापूर्वी ते एकदम बारीक चाळणीने किंवा एखाद्या सुती फडक्यातनं चाळून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे ही पुरणपोळ्या खूप छान मऊ होतात. आता पीठ मळताना तुम्ही त्यामध्ये आधी तेल नाही घालायचं, कारण कुठलाही पदार्थ जर आपल्याला खुसखुशीत करायचा असेल तर आपण त्यामध्ये पीठ मळायच्या आधीच तेल घालतो आणि जो पदार्थ आपल्याला मऊ करायचा असतो त्याला पीठ मळल्यानंतर तेल घातलं जातं. तर इथे आता फक्त पाण्याचा वापर करून मी या पिठाचा एक आता गोळा करून घेतला आहे. आता यामध्ये थोडं थोडं तेल घालून आपल्याला हे व्यवस्थित रगडून मळायचं आहे किंवा असं हाताने प्रेस करून करून हे मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत मळल्यामुळे यातील जो ग्लुटेन असतं ते ॲक्टिवेट होतं आणि पिठाला मग चांगला चिकटपणा येतो. 7-8 मिनिटं चांगलं रगडून पीठ मळल्यानंतर बघू शकता छान असं सॉफ्ट आपलं पीठ हे मळून झालं आहे. आता या गोळ्याला मी एकसारखं करून घेते आणि थोडंसं वरून तेल लावून घेते. आता हे पीठ छानपैकी तिंबून येण्यासाठी एक खास करायचं आहे, ते म्हणजे यामध्ये घालायचं आहे पाणी. तर हे पीठ पूर्णपणे बुडेल अशा पद्धतीत आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे झाकून 1 तासासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. पीठ मळून घेत होतो तोपर्यंत इकडे आता डाळसुद्धा शिजून झाली आहे. बोटाने दाबून पाहायचं, एकदम असं पीठ झालं की समजायचं डाळ आपली व्यवस्थित शिजली गेली आहे. यापेक्षा जास्त पण शिजवायची नाही किंवा कमीसुद्धा शिजवायची नाही. आता शिजवलेली डाळ जी आहे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते असं या गाळणीमधनं गाळून घ्यायचं. हे जे उरलेलं पाणी असतं त्या पाण्याचीच आपण नंतर कटाची आमटी बनवतो. या डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. जर यामध्ये ओलसरपणा राहिला तर पुरण शिजवायला फार वेळ लागतो किंवा पुरण पातळ होऊ शकतं. तर 5 ते 7 मिनिटं चांगलं असं निथळून घ्यायचं. हे निथळलेली चणा डाळ एका भांड्यात घ्यायची. आता यामध्ये गूळ घालायचा आहे. तर 2 वाटी आपण चणा डाळ घेतली होती, बरोबर 2 वाट्या इथे मी गूळ घेतला आहे. म्हणजे ऑर्गॅनिक गुळाची मी पावडर वापरली आहे. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण कमी केलं तरी चालेल किंवा तुम्ही अर्धा गूळ अर्धा साखरसुद्धा इथे घालू शकता.
आता मंद गॅसवरती याला सतत असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. गूळ वितळला आहे आणि आता हे मिश्रण असं पातळ झालं आहे. तर आता इथे एक गोष्ट करायची, इथे असा स्मॅशर घ्यायचा जो आपण पावभाजीला वगैरे वापरतो, त्याने असं थोडं थोडं स्मॅश करत राहायचं. ह्यानी खूप सोपं पडतं, म्हणजे आपलं पुरण आहे एकतर ते ढवळत राहायची पण गरज नाही, ह्यानी आपोआपच ते ढवळलं जातं आणि एकतर हे स्मॅश होऊन जातं, त्यामुळे नंतर आपली मेहनत खूप वाचते पुरण वाटायची. तर या ठिकाणी आता हे व्यवस्थित असं स्मॅश करून झालं आहे. मी मातीचं भांडं वापरते म्हणून यापेक्षा आता काही जास्त मी इथे जोर लावणार नाही आहे, हे बाजूला ठेवते. जर तुम्ही एखाद्या स्टीलच्या भांड्यात हे करत असाल तर मात्र या स्मॅशरनीच हे आपलं पुरण इथे तयार होतं. अजूनही हे पुरण पाहिजे तितपत असं सुकलं नाही आहे. यात एक असा चमचा रोवून पाहायचा, तो चमचा असा खाली पडतोय म्हणजे अजून तयार नाही झाला आहे. आणखी 5 मिनटं तरी आपल्याला हे मंद गॅसवरती शिजवून घ्यायला पाहिजे. 5 मिनटं परतून झालंय तर आता आपण यामध्ये चमचा रोवून पाहूया. चमचा आता खाली पडत नाही म्हणजे आपलं पुरण तयार आहे. यापेक्षा जास्त वेळ आता पुरण शिजवायचं नाही, नाहीतर ते मग नंतर खूपच कोरडं होऊन जातं. आता पुरण वाटून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे मी पुरणाची जाळी एका भांड्यावरती ठेवली आहे, त्यामध्ये हे पुरण घालते आणि एका ग्लास किंवा वाटीच्या मदतीने अशा पद्धतीत हे पुरण गाळून घ्यायचं, म्हणजे वाटून घ्यायचं. तर पुरण हे गरम गरम असतानाच वाटून घ्यायचं, म्हणजे ते पटकन इझिली वाटलं जातं. थंड झालं तर ते फार कोरडं होतं. समजा पुरण फारच कोरडं किंवा सुकं झालं असेल तर त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप गरम करून घालायचं, म्हणजे ते पुन्हा व्यवस्थित तयार होतं. आधी आपण स्मॅशरनी स्मॅश करून घेतलं होतं, त्यामुळे अगदी 5 मिनिटात हे पुरण इथे सर्व वाटून झालं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी छान असं मऊसूत असं पुरण आपलं आहे. याच कन्सिस्टन्सीचं पुरण हवं. यापेक्षा जर खूप पातळ पुरण असेल तर तुम्ही काय करायचं, त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ किंवा 2 चमचे भाजलेले बेसन पीठ घालायचं आणि थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं आळून येतं. किंवा किंचितसा सोडा घालून फास्ट गॅसवरती पुरण परतून घेतल्यानंतरही पुरण चांगलं सुकं होतं. आणि अगदी थोडंसं पातळ झालं असेल तर फ्रीजमध्ये ठेवलं तरी चांगला घट्टपणा येतो. आता इथे बरोबर 1 तास झाला आहे आणि आपलं पीठही चांगलं तिंबलं असणार आहे. तर आता पाहूया, यातलं मी पाणी काढून टाकलं आहे आणि आता हे पुन्हा एकदा आपण मळून घेऊया. जरी हे पाहताना आता थोडं किचकट वाटलं तरी हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ असं छान मळून घेतलं तर खूप सॉफ्ट असं तयार होतं. गरज जर भासलीच तर थोडंसं कोरडं पीठ हाताला लावूनसुद्धा घेऊ शकता. पीठ असं चांगलं तिंबलं, त्याला अशी चांगली तार आली तर आपल्या जे पुरणपोळ्या आपण पुरण कितीही भरलं तरी अजिबात फुटत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीने पीठ मळून केलेली पुरणपोळी ही 2 दिवस छान मऊ लुसलुशीत राहते. तर या ठिकाणी आता हे पीठ मळून झालं आहे आणि तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट मस्त मऊ असं हे पीठ झालेलं आहे.
आता पीठही मळून झाले, पुरणही तयार आहे. तर आता आपण पुरणपोळ्या करायला घेऊया. तर जे पुरण आपण तयार करून घेतलं त्यामध्ये मी इथे सुंठ आणि जायफळची पावडर घालते. जायफळची पावडर पुरण जेव्हा गरम असतं त्यावेळेला घालायची नाही, थंड झाल्यानंतरच घालायची, म्हणजे त्याचा वास अजिबात उडून जात नाही. आणि पुन्हा एकदा आता हे मिक्स करून घ्यायचं आणि चेंडूच्या आकाराचे असे याचे गोळे बनवायचे. आपण घेतलेल्या या प्रमाणात साधारणतः 12-13 पुरणपोळ्या आरामात होतात. आता पुरणपोळीचा उंडा बनवून घेऊया. त्यासाठी थोडंसं हाताला तेल लावून हा पिठाचा एक छोटा गोळा करून घ्यायचा. इथे मी जवळपास 3 पट पुरण वापरते. तुम्ही जर नवशिके असाल तर दुप्पट पुरण वापरलं तरी चालेल. आता या पिठाच्या गोळ्याची पारी बनवून घ्यायची आहे. खोलगट अशी पारी बनवायचा प्रयत्न करायचा. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीत मध्ये थोडी जाड ठेवायची, बाजूने थोडं पातळ करत जायचं. तयार झालेल्या पारीमध्ये बरोबर मध्यभागी पुरणाचा गोळा ठेवायचा आणि नंतर डाव्या हाताच्या बोटांनी अलगद असं हे पीठ सरकवत राहायचं आणि उजव्या हाताच्या बोटांनी जे पुरण आहे ते आतमध्ये ढकलत राहायचं, म्हणजे आपला हा गोळा व्यवस्थित तयार होतो, उंडा तयार होतो व्यवस्थित. हे बघा. आणि नंतर मग हे असं वरती असं दाबून घ्यायचं. एक्स्ट्रा जर वाटत असेल पीठ काढून टाकायचं, नाहीतर तिथेच ते असं दाबून घेऊन त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा. समजा हाताने पाळी करायला जमत नसेल तर तुम्ही ते लाटूनही करू शकता. त्यासाठी कणकेचा छोटा गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि कडेकडेने लाटून घ्यायचं. पुरीच्या आकारा इतपत लाटून घ्यायचं, मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवायचं. त्यानंतर याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे जे पुरण असतं ते व्यवस्थित सरकतं नंतर लाटताना. इथे असं पुरण ठेवायचं आणि नंतर जसं मोदकांसाठी आपण त्याच्या पाकळ्या जवळ आणतो त्या पद्धतीत हे करायचं. वरचं जास्तीचं पीठ काढून टाकायचं आणि अशा पद्धतीत हा उंडा आपण तयार करून घ्यायचा. आता पुरणपोळी लाटायला घेऊया. त्यासाठी इथे खाली मी बटर पेपर घेतला आहे. एक उंडा घ्यायचा आणि तो तांदळाच्या या कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि असं थापून घ्यायचा. असं थापून घेतल्यामुळे पुरण हे पूर्ण काठापर्यंत व्यवस्थित पसरतं. त्यानंतर लाटण्यालाही थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि अलगद कडेकडेनेच ही पुरणपोळी लाटायची. कधीही पुरणपोळी लाटताना मध्यभागी लाटायची नाही आणि ती हाताने उचलायची किंवा पलटायची सुद्धा नाही, तर बटर पेपर असा हलवून हलवून ही पुरणपोळी लाटून घ्यायची. इथे बटर पेपर वापरला आहे त्यामुळे ही पुरणपोळी खाली चिकटतसुद्धा नाही, अगदी इझिली आपल्याला लाटता येते. तुम्ही बघू शकता मी खूप पातळ अशी पुरणपोळी लाटली आहे. त्यातलं पुरणसुद्धा चांगलं दिसतंय आता वरती. पोळी बघा इतपत अशी पातळ मी लाटून घेतली आहे. आता इकडे तवा गरम करायला ठेवला आहे, मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यावरती पहिलीच पोळी करतोय म्हणून थोडंसं मी इथे तेल टाकून घेतोय. आता अलगद बटर पेपरवरनं सोडवून ही पुरणपोळी आपल्या हातावरती घ्यायची आणि तव्यावरती अशी घालायची. जर हातावरती घेऊन घालता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट बटर पेपर तव्यावरती असा पालथा करू शकता.
वरच्या बाजूने अशा फोडी आल्या, थोडासा रंग बदलला की हलक्या हाताने पुरणपोळी पलटून घ्यायची. इथे चमच्याचा वापर अजिबात करायचा नाही. आणि आता पलटल्यानंतर तुम्ही बघू शकता पुरणपोळी लगेच एकदम गरकन अशी फुगून येते. फुगल्यामुळे कडा मात्र नीट भाजल्या जात नाही, म्हणून एखाद्या सुती फडक्याने कडा अशा दाबून प्रेस करून भाजून घ्यायच्या. छानसं तूप लावायचं. आता मी चमचा लागला तर इथे थोडीशी तिथे उघडली गेली, पण काहीच हरकत नाही. दुसरी बाजूसुद्धा आता आपण शेकून घेऊया. आणि जास्त पुरणपोळीला उलटपलट करायचं नाही. एक दोनदा पलटल्यानंतर जर दोन्ही बाजू शेकून झाल्यानंतर लगेच काढून घ्यायची आणि एका सुती फडक्यावरती ठेवायची, म्हणजे त्याचा जो वाफ आहे ती निघून जाते. तर तुम्हीही या पद्धतीने पुरणपोळी नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्येही जरूर कळवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, सात्विक खा. धन्यवाद. हरे कृष्णा.